छगन भुजबळ यांना मंत्रीपद, छगन भुजबळ यांना मंत्रीपद. अरे तुमची आमची एकच चळवळ, तुमची आमची एकच चळवळ. अरे ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ. अजित पवार, अजित पवार, अजित पवार. ओबीसी एकता, ओबीसी एकता, ओबीसी एकता. छगन भुजबळ साहेब आप आगे बढ़ो, भुजबळ साहेब आप आगे बढ़ो, भुजबळ साहेब आप आगे बढ़ो.
मागील दोन दिवसापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं व त्यानंतर सकल ओबीसी समाजामध्ये एकच आक्रोशाची आक्रोशाची लाट पसरलेली आहे. आज आपण बघत आहात पुण्यातल्या पुणे अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात जमलेला आहे व ते अजित पवार हाय हायचे घोषणा देत आहेत व ते मनस्ताप व्यक्त करत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात संपूर्ण प्रकरण काय आहे.
फॉर्म्युला तुमचा ठरलेला आहे जो फ- जो असंवैधानिक आहे. संविधानामध्ये अशी कुठलीही तरतूद नाही, अडीच वर्षाचा कुठलाही मुख्यमंत्री होऊ शकत नाही. या असंविधानिक या यांच्या अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यामध्ये स्वतः अजित पवार जर बसणार असतील, म्हणजेच उपमुख्यमंत्री पदाचा अडीच वर्षाच्या नंतर त्यांनी जर राजीनामा देत असतील आणि अडीच वर्षाच्या नंतर आमच्या भुजबळ साहेबांना उपमुख्य भुजबळ साहेबांना उपमुख्यमंत्री करतील, हा अजितदादांनी अडीच वर्षानंतरचा वादा आम्हाला जो जेव्हा देतील तेव्हाच हा ओबीसीचा झंझावात आणि हा जलवा थांबेल. भुजबळ साहेब म्हणजे या येवला मतदारसंघातल्या जनतेने आता काय म्हणतात ते भुजबळ साहेबांना राज्यसभेवर पाठवा. का बाबा, जेव्हा राज्यसभा हवी होती तेव्हा तुम्ही विधानसभा लढवायला लावली आणि आता विधानसभा लढवून त्यांनी आज आमदार झालेले आहेत. त्यांना मुद्दाम जाणीवपूर्वक मंत्रिमंडळातून वगळून त्यांना राज्यसभेचे गाजर दाखवता. खरं तर अजित पवारांचा निषेध करावा तितका कमी आहे. अक्षर
ते म्हणतात आम्ही राज्यसभेवर पाठवणार आहे भुजबळ साहेबांना, काय म्हणणं आहे आपलं?
जी गोष्ट मागितलेलीच नाहीये ते तुम्ही देताय आणि ते पण अपमान करून देताय. राज्यसभा कधी मागितली होती? ज्यावेळेस तुम्ही साताऱ्याला राज्यसभा दिली त्यावेळेस तुम्ही तुमच्या तुम्हाला पत्नी तुमची जवळची वाटली, कॅपेबल वाटली, त्यावेळेस भुजबळ साहेबांना तुम्ही डावललं. नंतर म्हणले तुम्ही लोकसभा निवडणूक लढा, त्यांनी तयारी केली, नंतर परत त्यांना तिकीट नाही दिलं. मग म्हणले विधानसभा लढा, विधानसभा लढल्यानंतर परत तुम्ही आता म्हणताय की तुम्ही राज्यसभा घ्या. तुम्हाला काय भुजबळ काय खेळणं वाटले का? भुजबळ हे दुधारी तलवार आहे आणि जर नीट हाताळले नाही तर ती तलवार जायबंदी करते. त्यामुळे अजित पवारांनी आता तरी शहाणं व्हावं आणि भुजबळांना योग्य तो न्याय द्यावा. ऐका ना,
माग- मागण्या सर्व थोडं थोडस संदर्भात सांगा ना, काय मागणी करता?
हम्म. आमची मागणी एकच आहे, सन्मानजनक त्यांना सरकारमध्ये स्थान देण्यात यावं आणि अजित पवारांनी जे कुठे कुठे लपले ते जे कुठे गायब झालेत समोर यावं आणि स्पष्टीकरण द्यावं. ते हाय, हाय.
एक मिनिट मला बोलायचं. आता मी या प्रेसच्या माध्यमातून असं सूचित करतो, पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि अजितदादा या राज्यात तुम्हाला मंत्रीपद घेऊन ओबीसी कुठेही फिरून देणार नाहीत, याची दक्षता तुम्ही ताबडतोब घ्यावी. त्यांच्याबद्दलचा जो निर्णय आहे तो तुम्ही ताबडतोब घ्यावा आणि त्यांना योग्य तो मान सन्मान द्यावा, अशी परत एकदा या प्रेसच्या माध्यमातून आपणाला विनंती करतो आणि थांबतो.
हो, नक्कीच. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तुम्हाला कुठेही फिरू देणार नाही, हे सकळ ओबीसी समाजाची ही भूमिका ह्यांनी ते मांडण्यात आलेली आहे. ह्याच मुद्द्यावर आता अजून पुढे काय होईल ते बघायचं राहणार आहे. आपल्या आवाजसाठी मी शेख जोहेब, पुणे.